ठाकरेंच्या मातोश्री बंगल्याबाहेर घातपाताचा कट, मुंबई पोलिसांच्या कंट्रोल रूमवर फोन. मुंबई पोलिसांनी मातोश्री बाहेरील सुरक्षा वाढवली. नेमकं प्रकरण काय? मातोश्री शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं कलानगर येथील बंगला नेहमीच राजकीय, सामाजिक वर्तुळाच्या केंद्रस्थानी राहिलाय आणि याच बंगल्याबाहेर घातपात घडण्याची शक्यता वर्तवली जाते असा फोनच महाराष्ट्र नियंत्रण कक्षाला आला होता. एका अज्ञात व्यक्तीने या संबंधीची माहिती दिली आहे. सर्वात आधी या तरुणाने दिल्लीमध्ये फोन लावला, नंतर हा फोन मुंबई पोलिसांकडे ट्रान्सफर करण्यात आला. मुंबई गुजरात ट्रेन प्रवासात 4 ते 5 तरुण उर्दू भाषेत एकमेकांशी संवाद साधत होते आणि या संभाषणादरम्यान मातोश्री बंगल्याबाहेर घातपाताचा कट रचण्यात आला असल्याची माहिती त्याने दिली आहे. या निनावी फोन कॉल नंतर मुंबई पोलीस अलर्ट मोडवर आलेत आणि मातोश्री बंगल्याबाहेरची सुरक्षा वाढवण्यात आली आहे. दरम्यान ठाकरे कुटुंबियांच्या सुरक्षेची जबाबदारी ही केंद्राची आहे. महाराष्ट्रातील डाऊटफुल सरकारची नाही. ठाकरे आणि शिवसेना नेत्यांचे संरक्षण काढून टाकण्यात आलंय. भविष्यात काही घडल्यास जबाबदार गृह खातं राहील असा इशाराच खासदार संजय राऊतांनी दिलाय. तर यावर सत्ताधारी पक्षातील आमदार संजय शिरसाट यांनी प्रत्युत्तर दिलंय. मातोश्रीची काळजी करू नका, त्यासाठी राज्य समर्थक असल्याचं शिरसाट म्हणाले. संजय राऊतांच्याच माणसाने हा फोन केला नसेल का, असा सवालही त्यांनी यावेळी उपस्थित केलाय. दरम्यान या निनामी फोन कॉल नंतर मातोश्री बंगल्याबाहेरील सुरक्षा अधिकच वाढवण्यात आली आहे. याबद्दल नेमक्या काय अपडेट समोर येतील हे पाहणं महत्त्वाचं असेल. याबद्दलची अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही mymahanagar.com या वेबसाईटवर लॉग इन करा. आमच्या Facebook, twitter आणि Instagram अकाउंटला फॉलो करायला विसरू नका.